नाशिकमध्ये पावसाच्या सरी कोसळत असताना माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्यावर अन्याय झाल्याचा आरोप करून त्यांचे लाखो समर्थक सोमवारी रस्त्यावर उतरले. कोणतीही तमा न बाळगता ओबीसी बांधवांनी एकजुटीचे दर्शन घडवून भुजबळांवरील कारवाईचा मूकमोर्चाद्वारे निषेध नोंदवला. शांत व शिस्तबद्धपणे मोर्चा काढून सरकारला जाब विचारला. राज्य सरकार सूडबुद्धीने कारवाई करत असल्याचा आरोप करतानाच ओबीसींचा देशातील विक्रमी मोर्चा ठरल्याचा दावा संयोजन समितीने केला.
नाशिकमध्ये पावसाच्या सरी कोसळत असताना माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्यावर अन्याय झाल्याचा आरोप करून त्यांचे लाखो समर्थक सोमवारी रस्त्यावर उतरले. कोणतीही तमा न बाळगता ओबीसी बांधवांनी एकजुटीचे दर्शन घडवून भुजबळांवरील कारवाईचा मूक मोर्चाद्वारे सोमवारी निषेध नोंदवला. शांत व शिस्तबद्धपणे मोर्चा काढून सरकारला जाब विचारला. राज्य सरकार सूडबुद्धीने कारवाई करीत असल्याचा आरोप करतानाच ओबीसींचा देशातील विक्रमी मोर्चा ठरल्याचा दावा संयोजन समितीने केला. आठवडाभरापूर्वीच मराठा समाजाने शहरातून विराट मोर्चा काढला. त्याचवेळी ओबीसी बांधवांनी मोर्चाची जय्यत तयारी सुरू केली. या मोर्चासाठी मोठ्या प्रमाणात वातावरण निर्मिती करण्यात आल्याने सर्वांचेच त्याकडे लक्ष लागले. शहरात सकाळपासूनच पावसाचा जोर असतानाही मोर्चेकऱ्यांचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. पावसाची तमा न बाळगता केवळ जिल्ह्यातूनच नव्हे तर राज्यातून मोठ्या संख्येने ओबीसी समाज मोर्चामध्ये सहभागी झाला होता. महिला, मुली तसेच ज्येष्ठ नागरिकांची संख्याही लक्षणीय होती. छगन भुजबळ यांच्या समर्थनार्थ भर पावसात निघालेल्या विराट मूक मोर्चात लाखो नागरिक सहभागी झाल्याचा दावा संयोजकांनी केला. दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषांना अभिवादन करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. नाशिकमध्ये या समाजाने जोरदार शक्ती प्रदर्शन केल्याची चर्चा होती.
हमारा मराठा मोर्चा को समर्थन है. मैं खुद मोर्चा में शामिल होता हूँ. मराठा हमारा आरक्षण नहीं मांग रहे, वो कहीं पे भी नहीं कह रहे कि मराठा ओबीसी का आरक्षण दो. वो कह रहे हैं कि ओबीसी के आरक्षण को धक्का मत लगाओ. स्वागत करना चाहिए हमारे बड़े भाई की, उसने बड़े भाई की भूमिका निभाई है. लेकिन मराठाओं की आर्थिक हालत देखते हैं, अल्पभूधारक मराठा जब देखते हैं, तब ऐसा लगता है कि मराठा का आरक्षण मिलना चाहिए और पूरा ओबीसी उनके साथ है. कहीं पे भी हमारे में झगड़ा नहीं लग सकता है.
तो ये ओबीसी के लिए स्पेशल है या ऐसा?
ये पूरा ओबीसी समाज इकट्ठा हुआ. कहीं ना कहीं जब अपना भगवान, जिसको हमने भगवान माना, जिसने 40 साल सभी समाजों के लिए दिया, जब वो अंदर जाके बैठा है, उसको जब उसको टारगेट किया गया है, तो मुझे लगता है कि ओबीसी के दिल में कहीं ना कहीं टाचनी लगी है, कहीं ना कहीं उसको दुख और यातना हो रही है.
नाही, बिलकुल याबाबतची खुलासा करायची आवश्यकता वाटत नाही.
पण आपल्यासारख्या वेगवेगळ्या माध्यमातून या सगळ्या बातम्यांची गरज आपल्याला असते आणि या बातम्यांच्या गरजेपोटी अशा पद्धतीची चर्चा चालू होते. म्हणून या ठिकाणी मला वाटलं, माझ्या सत्सद्विवेक बुद्धीला जे पटलं की शेवटी आपले आणि माझे हे मागच्या 2 वर्षापासून जसे संबंध आले त्यातून बातमी कुठून निघते, कशी निघते, काय करावी लागते याबाबतचा थोडासा आपल्यासारखाच मीही अभ्यास करायचा प्रयत्न करतोय. म्हणूनच मी याबाबतचा खुलासा अगोदर केला. अशी शक्यता कुठेही नाही, कारण आमची भूमिका एकच आहे की मराठा आरक्षणाच्या बाबतीत आम्ही समर्थन दिलेलं आहे आणि ओबीसीच्या कुठल्याही आरक्षणाला पूर्वीच्या धक्का न लागता ते आरक्षण द्यावं आणि ओबीसी समाजाची ही इच्छा आहे की ते आरक्षण मराठा समाजाला मिळावं. त्यामुळे स्वाभाविक इथं विषय आपल्याला.